थांब थांब, राहू दे राहू दे, थांब.
आलं का?
नाही, हे आता सांगू राहिलं, पासवर्ड प्रयास आहे म्हणते का?
ते जन्मतारीख अशी नाही ना.
अरे Y R A S Prayas. Prayas टाकला, आता काय होतं काय माहित.
काय टाकलं तू?
प्रयास.
ना.
हम्म, फक्त ना.
नाही म्हणते ना.
ते काय ते अचानक म्हणते ना, enter the password of for Prayas.
मग आता?
नाही, प्रयासाची हे नंबर आहे ते ना.
लाईक डन ताई, thank you thank you. Like done केल्याबद्दल धन्यवाद भाऊ. झालं की नाही चहा पाणी? हम्म.
हा, मी टीव्ही सायबर फन नाही लागत होती.
टीव्ही एक मिनिट, लाईव्ह.
आणि त्याच्यात काहीच नाही लागत जावं.
वाव, बोला. हम्म, मैं दो दिन से लाईव्ह पण भेटत नाही हो रही है. हो का? तुम दो दिन से देख रहे हो भैया, पण काय सांगू तुमको, मैं अभी ना इधर ड्यूटी पे आई हूँ, तो अभी अकरा बजे हमारा काय म्हणतात क्लास चालू होने वाला है, तो इसलिए मेरे आने का टाइम नहीं. जय भीम ताई, जय भीम, जय भीम. हो ताई, नाश्ता करत आहे. हो का? नाश्ता चालू आहे का? आमचा पण नाश्ता गिस्ता झाला. मी रोहनला टीव्ही लावून देते का? इथं रोहन आहे बसलेला माझा मुलगा. रिमोट रे याचा
आणि काय म्हणते, ते बटन दाबलं.
कोणतं हे का?
नाही, ते नाही, ते ते थोडं खालचं टीव्हीचं.
चला, जय भीम ताई, जय भीम. हो ताई, नाश्ता चालू आहे. चला पुढं सर्वांनी कमेंट करत राहा लवकर लवकर.
कोणतं दाबलं मम्मी?
थोड्या वेळच आहे बरं, मी लाईव्ह मध्ये जास्त वेळ थांबू नाही शकत हा. कसं माहित आहे का आता?
हा, आता ते लागते, पण त्याच्यातली काहीच नाही दिसून राहिलं, फक्त ते बंद बंद.
फोन करू का खाली?
हा, मग लागते.
फोन करू का? अशोक दादाला सांगू का?
लागायला पाहिजे.
ते मोबाईल मधून काहीतरी पासवर्ड वगैरे टाकतात, मग चालू होते लवकरच. हा सर.
असं आज गावात लग्न आहे तर तर तिकडेच बिझी आहे. हो का, गावात लग्न आहे का आज? बरं. हो का? लग्नामध्ये बाप्पा आता लग्नामध्ये हाच तर एक काम कर जा, लग्नात आता वहिनी एखादी पाहून ठेव जा. हा. हो निलेश दादा, मी काय म्हणतो, लग्नात हा ना तर लग्नामध्ये बिझी राहायचं तर फक्त नाच्यात आणि ते पंक्तीत वाड्यातच बिझी राहू नका बरं. एखादी वहिनी गिनी पाहून ठेव जा. हा बस त्या मंडपात आपल्याला पण आपलं उरकून टाकायचं आहे. हा, तुमच्यासाठी एखादी वहिनी पाहून ठेवता बाबा.
हे तर कनेक्ट होत जाई ना मग पहिले प्रयास. हा. हम्म.
हा, आम्ही येतोच बरं वराड घेऊन.
मी प्रयासचं तर पहिले
हम्म. टेन्शन घेऊ नका, बहीण आहे तुमची. काय रे बा.
मी प्रयासचं तर पहिले कनेक्ट होत जाई ना, आता नाही होऊ राहिलं आता सांगू राहिलं.
काय माहित आता. आतापर्यंत जर सांगितलं असतं तर लाईव्हच्या पहिले मी दादाला कॉल करून विचारलं होतं. विचारलं होतं, त्या पासवर्ड विचारला असता.
मला थोडी ना माहित आहे पाणी
या तर मग इकडे खाली हॉटेलवालेले बोलावून घेतलं असतं इथं.
मला माहित असतं तर गेला असतं तो शेताकडे.
कोण आहे हो माय? अनमोल. अनमोल बोला, कोण कमेंट डिलीट मारली? पुढच्या वर्षी बघू ताई. अरे बाबा, असं नका करू ना, मुहूर्त काढूच नका. हा. ओ नागेश दादा, मुहूर्ताचा वेळच नाही आता हल्लीच्या टायमात. हम्म. एका टायमाला लग्नाचा मांडव नसला चालेल, पण लग्न पहिले करून टाका. <laughs> सध्याच काढले भारी आहे. मोठ्या बहिणीसारखी सांगते बरं तुम्हाला मी. हा, मग म्हणसान की सांगितलं नाही ताई ना. हा, मोठ्या बहिणीप्रमाणे मी तुम्हाला आयडिया देऊ राहिली. <laughs> लागून नाही राहिली का रे ती? एक मिनिट हा. हो ना. <laughs> लय भारी सिच्युएशन चालू आहे हल्लीच्या टायमात. हाय हाय रोहिणी ताई. बोला मसालेवाले, काय चालू आहे? हा. पान फुल राहिली बाई, खिडकीच मार खिडकी पडली. सांगू का अशोक दादाला फोन करू का? हा. हो ताई, हो मी तेच म्हटलं, आपण कोणाला पण सही सही रास्ता दाखवतो. <laughs> कुठं आल्या हो ताई तुम्ही? मी अ, सुषमा वहिनी, मी वाशिमला आहे हो.
तो प्रयास शेतात बटन मारत आहे म्हणा.
वाशिमला आहे सुषमा वहिनी मी सध्या. मला फोन आला.
बटन बंद.
बोला सुषमा वहिनी. हां, कुठं होत्या म्हणत होता तुम्ही, कुठं आल्या? तर मी आहे वाशिमला आणि इथं आहे ना आपल्या जिल्ह्याच्या ठिकाणच्या जेवढ्या पण लेडीज आहेत ना, तर बचत गटाच्या उमेद उमेद उमेदच्या महिलांची इथं मीटिंग आहे, म्हणजे त्यांना प्रशिक्षण देण्यात चालू आहे. तर त्यांच्या प्रशिक्षणासाठी इथं मॅनेजमेंटसाठी मी वाशिमला आली आहे. आणि हे पहा, मी दाखवते मी कुठं आहे सध्या तुम्हाला. हे हॉटेल आहे, इथं हॉटेलमध्ये आलेली आहे मी. आणि ही अशी आमची रूम आहे. हा माझा मुलगा इथं आहे, सुट्ट्या होत्या म्हणून त्याला पण घेऊन आली. ही या प्रकारे आमची रूम आहे. चला काय म्हणता पुढची कमेंट. हाय हाय रोहिणीताई, रोशनीताई तुम्हाला स्पेशल चहा पाठवून दे देऊ दे काय असं, म्हणजे रोशनीताई तुम्हाला स्पेशल चहा पाठवून देऊ का असं म्हणायचं आहे. अहो द्या ना, पाठवा ना बाबा, तुम्हाला का नाही म्हटलं. मस्त अद्रक इलायची टाक जा बा चांगली, आणि घटवट दुधाचा नाही, दुधाचा नका पाठवू. एक काम करा, अद्रक आणि इलायची टाका पण गुळाचा करा, तो दूध काढून टाका, ॲसिडिटी प्रॉब्लेम होऊन राहिला आपल्याला. हॅलो हॅलो बोलो भैया, आकाश भाई काय म्हणता? हम्म, आकाश का यूट्यूब चॅनल आहे, लाईक सबस्क्राईब करा. बरं बरं, आल्या बरोबर ऑर्डर ठोकल्या बरोबर. धन्यवाद भाऊ, thank you thank you, तुमच्या मनापासून आभार आहे आकाश दादा. तुम्ही माझ्या लाईव्हवरती आले आणि हाय नाही, हॅलो नाही, बोलो नाही, चालू नाही, काहीच नाही ना, आल्याबरोबर आकाश माझ्या नावाचं असं तसं चॅनल आहे आणि त्याला लाईक करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा. त्या सांगितल्याबद्दल तुमचं मनापासून खूप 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 आभार आहे. पार्टी आभारी आहे. बाकी हिरोईन रोशनीताई काय चाललंय आहे? काही नाही बुवा, इकडे आहे मी आता सध्या ड्युटीला. रोशनीताई अजून किती दिवस, रोशनीताई अजून किती चाल अजून किती दिवस प्रशिक्षण आहे? अ म्हटलं वसंतदादा माहीत आहे का परवाच्या दिवशी काय झालं? हो, परवाच्या दिवशीच मी घरी संध्याकाळी साडेसात आठ वाजेपर्यंत आली, कारण की काल सकाळपासून बॅच चालू होणार होती आणि पहिले जे बॅच होती ते सगळे म्हणजे स्टाफ आणि लेडीज जेवढे होते ना, स्टाफ म्हणजे प्रशिक्षण देणारा स्टाफ आणि लेडीज हे सगळे सगळे घरी गेले. म्हणून मग त्या दिवशी रात्रभरासाठी इथं हॉटेलमध्ये चार माणसाचे हॉटेल आहे, इथं कोणीच नव्हतं. मग म्हटलं इथं दोघंच मायले का काय राहा, म्हणून तेवढ्यापुरते घरी आली. आणि काल सकाळी साडेनऊ दहा वाजेपर्यंत परत इथं हजर वाशिमला काल सकाळीच. म्हणून आता पहा मला जवळपास अजून दहा दहा बारा दिवस हो राहावं लागतं. दहा बारा दिवस म्हणजे पंधरा दिवसाचं होतं. पहिलं माहीत पडलं की बा पाच दिवसाचं आहे, नंतर वाढले दिवस आणखी प्रशिक्षण हे हा स्टाफ गेला की परत दुसरा स्टाफ येणार.
वसंत भाऊ जय भीम. हा, जय भीम म्हणत आहे तो वसंत भाऊ तुम्हाला. आपले नागेश दादा आहे. नागेश दादा, आपण त्यांच्या घरी व्हिडिओ शूट करायला गेलो होतो. नागेश दादा आहेत ते. चला बोला पटापट यूट्यूब फॅमिली, सर्वांनी पटापट कमेंट करत राहा, कमेंट करून बोला. जे पण नवीन आले असतील त्यांनी पटापट माझ्या चॅनलवरती जा, व्हिडिओ वगैरे पहा. व्हिडिओ आवडले तर व्हिडिओ लाईक करा, कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला अजिबात विसरू नका. बेल आयकॉन प्रेस करा जेणेकरून जेणेकरून म्हणजे रात्री दहा साडेदहाच्या दरम्यान मी लाईव्हमध्ये येणार आहे. जर वेळ असला तर हो येणारच म्हणा. हां, तरी पण तुम्ही व्हिडिओ पाहत राहा तोपर्यंत. रोशनीजी, माझ्या कमेंट दिसत नाहीत का? अ बाप्पा, दिसली ना हो तुळशीदास दादा, महिपाल भाऊ, जी कमेंट दिसली ती वाचली बुवा, आता त्याच्यावरच्या नाही दिसल्या आणखी काही. जे पण दिसले ते वाचल्या. जय भीम निलेश नागेश दादा. हा, नागेश दादा जय भीम म्हणत आहेत वसंत दादा तुम्हाला. मी एक वेळा बाहेरून पाहून येते, चला तोपर्यंत मी तुम्हाला दाखवते.
यार. सर कष्ट करते ना.